तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साउथ इंडियन स्टाईल हाफ साडी कशी स्टिच करायची तेही सोप्यातल्या सोप्या पद्धतीने तेच बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. हे बघा, आज आपण हाफ साडी बनवतोय. त्यासाठी मी इथं नवी कोरी साडी घेतलेली आहे. ही साडी 6 मीटर आहे. 6 मीटर साडीपासून आपण हाफ साडी कशी बनवायची तेच ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर याच्यामध्ये याचा ब्लाऊज ही आहे. ज्यावेळेस आपण हाफ साडी स्टिच करतो त्यावेळेस प्रॉपर साउथ इंडियन लुक येण्यासाठी आपण काय करायचं आहे की साडीतला जो ब्लाऊज आहे तोही ठेवायचा आहे. साडीतला ब्लाऊज असायला हवा आहे. इथं तुम्ही पाहू शकता की इथं साडीतला ब्लाऊज आहे. तर मी ही साडी तुम्हाला ओपन करून दाखवते की हा साडीतला ब्लाऊज नक्की आपल्याला कशासाठी हवा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीची ही साडी आहे आणि हा साडीतला ब्लाऊज आहे. हे बघा, तर हा मेहंदी कलरचा ब्लाऊज आहे साडीतला. तर हाफ साडी बनवण्यासाठी प्रॉपर हाफ साडीचा लुक येण्यासाठी आपण काय करायचं आहे की हा जो ब्लाऊज पीस आहे तो शॉलच्या एका साईडला आपण जॉईन करणार आहोत आणि एका साईडला आपला हा पदर असणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल की ब्लाऊज कशासाठी महत्त्वाचा आहे तो, तर ह्यासाठीच. तर हे बघा, हा पदर असाच राहणार आहे आणि हा जो ब्लाऊज आहे मेहंदी कलरचा, आपण तो कट करून पदराच्या दुसऱ्या साईडला लावणार आहोत. तर इथं आपल्याला पदर 100 मोजून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे ह्या साडीला स्टिच करण्याची. तर केरलामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्यांचं मटेरियल भेटतं आणि त्यापासून आपण हाफ साडी बनवू शकतो. आपल्या सहावारी साडीपासून म्हणजे 5.5 मीटर साडी आहे, ब्लाऊज धरून ही साडी 6 मीटर होते. तर ह्या साडी पहा की मी हे मोजून घेते. तर पहिल्यांदा तुम्हाला दाखवते की आपण असा हा पदर मोजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकताय, हे बघा. तर इथं असं हे 100 मोजून घ्यायचं आहे. हे बघा, इथं 60 झालेलं आहे. अजून आपल्याला 40 इथं मोजून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता, इथं 40 झालेलं आहे. तर हे बघा, ह्या ठिकाणी आपण टिकमार्क करून घ्यायची आहे आणि बाकीचा जो उरलेला कपडा आहे त्याच्यापासून आपण स्कर्ट बनवणार आहे. तर तोही कसा बनवायचा तेही आपण पाहतोय. तर इथं बघा, इथं मी टिकमार्क करून घेते. तर असं हे टिकमार्क करून घेतलेलं आहे आणि हे आपण असं सरळ रेषेत कट करून घ्यायचं आहे. हे बघा, तर इथं तुम्ही पाहू शकता मी पूर्ण साडी अशी ही पसरवून ठेवलेली आहे. हा पदराचा भाग ह्या साईडला पदर ठेवलेला आहे इथे पहा. आणि ज्या ठिकाणी आपलं 100 माप आलेलं आहे पदराचं त्या ठिकाणी आपण टिकमार्क केलेली आहे. तर पदर कसा मोजून घ्यायचा, ज्या पद्धतीने आपण साडी कट करताना साडी स्टिच करताना पदर मोजून घेतो त्याच पद्धतीने याचाही पदर मोजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पदर कसा मोजून घ्यायचा आहे ते माहीत नसेल तर त्याच्यापूर्वी मी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. तर इथून आपण असे हे उंची 41 आहे, तर 41 उंची मोजून घ्यायची आहे. इथे पहा, इथून असं हे 41 उंची आहे, तर आपण 39 घेणार आहोत. 2 इंचाची वर आपण पट्टी घेणार आहोत. हे बघा, अजून एकदा समजावून सांगते की कमरेपासून पायापर्यंतची उंची 41 आहे, तर इथं आपण 41मध्ये 2 मायनस करायचं आहे, म्हणजेच 39 उंची फक्त इथं मोजून घ्यायची आहे. स्कर्ट बनल्यानंतर त्याच्यावरती आपण एक कमरेची पट्टी तयार करणार आहोत, बेल्ट तयार करणार आहोत. त्यासाठी 2 इंचाची पट्टी आपण वरती जॉईंट करणार आहोत, म्हणून इथं फक्त 39 उंचीवरतीच आपण टिक मार्क करून हे जी राहिलेली साडी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर आता मी इथं पदर कट करून घेतलेला आहे. पदर आपण साईडला ठेवायचा आणि ज्या ठिकाणी 39 टिक मार्क येतो त्या ठिकाणी टिक करायचं आणि ती जी वरची पट्टी आहे ती मोजून घ्यायची. तर वरची पट्टी इथं 4 इंच आहे, तर 4-4 इंचावरती मी असं हे पूर्ण साडीवरती टिक मार्क करून घेते. पूर्ण साडी म्हणजे पदर कट केल्यानंतर राहिलेला जो शिल्लक भाग आहे तो पूर्ण आपण स्कर्टसाठी यूज करणार आहोत, हे लक्षात ठेवा. साऊथ इंडियन टाईपची हाफ साडी आपण बनवतोय, त्यासाठी ही जी पद्धत आहे ती सर्वात सोपी आहे. मी भरपूर अशा पद्धतीच्या साड्या बनवलेल्या आहेत आणि आम्ही इथं साऊथ इंडियामध्येच केरलामध्येच राहतो, त्यामुळे बऱ्याचशा हाफ साडीचे मटेरियल्स वगैरे कसे असतात, कसे ते वेगवेगळ्या पद्धतीने स्टिच करतात, ते सर्व काही प्रॉपर इथल्या पद्धतीने मी शिकलेली आहे. तर हे बघा, असं हे आपण कट करून घ्यायचं आहे. एवढी सोपी पद्धत तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही दिसणार नाही. तर ही 4 इंचाची पट्टी आपली सेपरेट झालेली आहे. हा जो साडीचा कपडा आपण कट करून घेतलेला आहे त्याच्यापासून आपण प्लेट्स बनवणार आहोत. ही हाफ साडी बनवताना आपल्याला बॉल पिना लागतील, म्हणजे मी खालीच तुम्हाला समजून सांगते, कारण ज्यावेळेस मी मशीनवरती स्टिच करेल त्यावेळेस तुम्हाला एवढे समजणार नाही. त्यासाठी खालीच मी पूर्ण साडी सेट करून दाखवेन आणि नंतरच त्याच्यावरून स्टिचिंग करून घेणार आहे. तर ह्या साडीला स्टिच करण्यासाठी बरेचसे प्रकार आहेत. तर काही काही जण छोट्या छोट्या प्लेट्स पाडतात, तर काही जण जरा मोठ्या पाडतात, मीडियम पाडतात. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या आवडीनुसारच इथं हाफ साडी स्टिच केली जाते. तर आज मी ज्या प्लेट्स बनवत आहेत त्या 8 इंचाची एक प्लेट मी बनवणार आहे, म्हणजेच की आपण इथं 4-4 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचं आहे. हे कशासाठी करायचं बरं? जर तुम्ही बिगनर्स असाल तर सर्व प्लेट्स समान अंतरावर पडल्या जात नाहीत, त्यासाठी हे मेजरमेंट करायचं आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल, अंदाज व्यवस्थित अचूकपणे तुम्हाला समजत असेल की आपल्या सर्व प्लेट्स समान पडतील, तर तुम्ही असं हे माप घ्यायची काही गरज नाही. बिगनर्ससाठी स्पेशली मी सांगते, कारण अशा पद्धतीने जर तुम्ही मापे घेतली तर अगदी सुपरहिट आपला हा हाफ साडीचा स्कर्ट बनून तयार होतो आणि सर्व प्लेट्स व्यवस्थित पडतात, समान अंतरावर पडतात.
तर हे बघा, 4-4 इंचाची एक प्लेट मी इथं टिकमार्क करून घेते. तर जो उरलेला साडीचा पूर्ण कपडा आहे त्याच्यावरती 4-4 इंचाचं टिकमार्क करून घ्यायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर प्लेट्स बनवणं खूपच सोपं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हाफ साडीचा स्कर्ट स्टिच केला तर अगदी व्यवस्थित स्टिच होईल आणि दिसायलाही खूप सुरेख असा दिसतो. बनल्यानंतर तुम्हाला दिसेलच की ह्याचा फायनल लुक कसा आहे तो. तर इथं पहा, तुम्हाला दिसण्यासाठी म्हणून मी जरा लांबच रेषा ओढून घेतलेल्या आहेत. तर 4-4 इंचावरती मी हे टिकमार्क करून घेते. तर जर तुम्हाला वाटत असेल की आपली कमरेची उंची 26 आहे किंवा कुणाची 36 असते, कुणाची 40 असते, तर त्यावेळेस जर ह्या प्लेट्स व्यवस्थित बसत नसतील तर ज्या पुढच्या 3-4 प्लेट्स आहेत त्या ॲडजस्ट करून घ्याव्या लागतील, कारण सर्वांची मापे परफेक्ट ह्या कपड्यावरती बसू शकणार नाहीत. त्यासाठी काय करायचं, पुढच्या ज्या 3-4 प्लेट्स आहेत त्या आपण ॲडजस्ट करून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजूच्या प्लेट्स ॲडजस्ट करून घ्यायच्या. असं जर केलं तरी कितीही माप असेल तरीही व्यवस्थित बसेल. जर आता इथं पहा, जर
प्लेट्स सोडायची आहे आणि ही जी लाईन आपण ओढलेली आहे ही लाईन जोडताना ही मधली लाईन आपण सोडून द्यायची आहे आणि नंतर तिसरी लाईन येते ना, 1 2 3, तिसरी लाईन येते ना, तिथपर्यंत आपण असे हे प्लेट बनवून घ्यायची आहे. हे बघा, तर इथं आपण एक बॉल पिन लावून घेणार आहोत. हे बघा, मी इथे एक बॉल पिन लावून घेतलेली आहे आणि दुसरी प्लेट बनवताना आपण काय करायचं, ही प्लेट तशी सोडायची आणि नंतर ही प्लेट उचलून ह्याच्यावरती ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्या प्लेट्स बनतील. अगदी सुरेख अशा ह्या प्लेट्स बनतात. तर मी नंतर इस्त्री करून वगैरे तुम्हाला व्यवस्थित दाखवेन. हे बघा, इथे एक आपण बॉल पिन लावायची आहे. तर इथे ही बॉल पिन लावून घ्यायची. नंतर ही प्लेट अशी सोडायची, ह्या प्लेटवरती आपण प्लेट्स घेणार नाही. हे बघा, असं पकडायचं आणि नंतर तिसरी जी प्लेट आहे त्याच्यावरती आपण असे जोडून घ्यायचं आहे. तर पुढच्या प्लेट्स बनवताना नेहमी घ्यायची काळजी म्हणजे एक प्लेट बनल्यानंतर एक प्लेट तशीच सोडायची आहे. हे बघा, ही प्लेट अशी पकडायची आणि नंतर त्या 1 2 3 तिसऱ्या नंबरवरती जी टिक मार्क येते त्या टिक मार्कला आपण हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला समजलं असेल. हे बघा, आणि इथं आपण ही बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घ्यायचं आहे.
ही जी पद्धत आहे ती फक्त बिगिनर्ससाठी आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर अंदाजे तुम्ही प्लेट्स बनवू शकाल आणि अशा जर प्लेट्स बनवायच्या असतील तर परफेक्ट मेजरमेंट बसणार नाही कपड्यावरती, कारण की काय होतं की बऱ्याच जणांचे कमरेचे माप वेगवेगळे असतात, त्यामुळे हे जरा ॲडजस्ट करून घ्यावं लागेल तुम्हाला लास्टच्या वेळेस. ह्याही स्कर्टमध्ये मी थोडंसं ॲडजस्ट करून घेते, कारण कंबर जास्त मोठी नाही आणि इथं ह्या कपड्याचं माप जास्त मोठं होतं, त्यासाठी प्लेट्स आपण ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. ते लास्टला मी तुम्हाला दाखवेन. आणि ह्याच्यामध्ये अम्ब्रेला कटिंगचा जो स्कर्ट असतो हाफ साडीमधला तोही सुपरहिट दिसतो, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. म्हणजेच की केरलामध्ये ज्या पद्धतीच्या हाफ साड्या स्टिच करतात ते सर्व व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. इथं वेगवेगळ्या पद्धतीच्या हाफ साड्या स्टिच केल्या जातात. तुम्ही पाहिलं असेल साऊथ इंडियन सिनेमामध्ये वगैरे की साऊथ इंडियामध्ये हाफ साडी खूप फेमस आहे आणि इथलाच तो ट्रेंड आहे, म्हणजे इथंच हाफ साडी वापरली जाते. तर हे बघा, आता पूर्ण ह्या प्लेट्स मी बनवून घेतलेल्या आहेत. तर अंतर मोजून घेते. पहिल्यांदा आपण अंतर मोजून घ्यायचं, तर इथं अंतर जास्त होतं आहे आणि एवढी कंबर नाही. सो आपण काय करायचं, ज्या कडेच्या दोन्ही कडेला तुम्ही पाहताय ना त्या कडेच्या 2-3 प्लेट्स आपण ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे अंतर कमी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या प्लेट्स थोड्याशा जवळ करून घ्यायच्या आहेत. हे बघा कशा पद्धतीने मी करते, तसंच आपण दोन्ही साईडला करून घ्यायचं आहे. हे झालं की आपण ह्याच्यावरून स्टिच करून घेणार आहोत.
आहेत. इथं पहा, ही एक प्लेट मी ॲडजस्ट करून घेतलेली आहे आणि इकडची ही एक प्लेट मी ॲडजस्ट करून घेते, म्हणजे आपलं हे माप करेक्ट 36 होईल. तर इथं तुम्ही पाहू शकताय हे माप आपलं 37 आहे. तर इथं टीप मारल्यानंतर हे 36 होईल. तर असं हे मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर ह्या प्लेट्स आपण बनवताना कमरेचं माप जास्त असेल तर काय करायचं, तर कमरेचं माप जर जास्त असेल, आता मी इथं कमरेचं माप 36 आहे म्हणून मी इथं 4-4 इंचाच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. जर कमरेचं माप जास्त असेल म्हणजे 40 वगैरे असेल तर 5-5 इंचाच्या प्लेट्स घ्या. आणि जर कमरेचं माप ह्याच्यापेक्षा कमी असेल, 26 वगैरे असेल तर ह्या प्लेट्स तुम्ही अजून छोट्या घेऊ शकता. तर किती माप आहे त्याच्यानुसार तुम्ही ह्या प्लेट्स बनवू शकता. जर कुणाला ह्या प्लेट्स एवढ्याच मोठ्या रुंदीच्या हव्या असतील तर तुम्ही अशाही बनवू शकता आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून ठेवू शकता. अशा पद्धतीने ह्या प्लेट्स बनवून घ्या. तर ही एक साधी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स, कोणीही लगेचच अशा प्रकारची साडी बनवू शकेल. तर असंच आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण शिलाई करू त्यावेळेस एक एक बॉल पिन काढून आपण हे व्यवस्थित स्टिच करून घेणार आहोत. स्टिच करताना घ्यायची काळजी म्हणजे जी प्लेट आपण बनवतोय, ह्या प्लेट आपण बनवतोय तर ह्या प्लेट खाली 4-4 इंचापर्यंत आपण अशा ह्या, हे बघा इथून 4-4 इथून 5-5 इंचावरती या प्लेट आपण स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर सर्व प्लेट मी अशा ह्या स्टिच करून घेणार आहे, ते तुम्हाला दाखवेनच पुढे अशा पद्धतीने. म्हणजे जो स्कर्टचा पुढचा पोर्शन आहे व्यवस्थित फिटिंगमध्ये येतो, त्यासाठी आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. जर कुणाला इथं टाईट पुढं आवडत नसेल तर त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही हे स्टिच केलं नसेल तरी चालेल, बट स्टिच केल्यानंतर व्यवस्थित हा स्कर्ट दिसायला दिसतो. तर हे झालेलं आहे, ह्याची फक्त शिलाई केली का हा स्कर्ट रेडी होईल. आणि इथं आपण 2 इंचाची पट्टी म्हणजेच इथं आपण 4 इंचाची पट्टी घेणार आहोत. जर बॉर्डरचा कपडा असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही असा हा प्लेन कपडा घ्या. हे बघा, असा हा प्लेन कपडा घ्यायचा, त्याच्या आतमध्ये आपण अस्तर लावणार आहोत आणि नंतर हे आतल्या साईडने पहिल्यांदा स्टिच करायचं आहे आणि नंतर फोल्ड करून आपण असे हे वरच्या साईडने स्टिच करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ही कमरेची पट्टी बनवून घेणार आहोत. आणि अशी ही कमरेची पट्टी बनवली की त्यांची जेवढी हाईट आहे तेवढी करेक्ट होऊन जाते. आता हे परफेक्ट तुम्हाला समजलं असेल की आपल्याला कमरेची पट्टी जॉईन करायची आहे. मिशनवरती मी शिवताना दाखवते तुम्हाला, बट आता जर मी सांगितलं तर तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल, त्यासाठी हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला हा वरचा जो बेल्ट आहे तो तयार होईल. आणि इथं एवढं अंतर आपण हे ओपन ठेवणार आहोत, इथं स्टिच करून घेणार आहोत. तर फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, नंतर हे जॉईन करून घ्यायचं आहे. याच्या आतमध्ये जर तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, बट मी याच्या आतमध्ये अस्तर लावणार नाही, कारण अंडर स्कर्ट येतो त्यामुळे अस्तर लावायची गरज नाही एक्स्ट्राचं. तर हे बघा, असा हा फायनल लुक आहे. तर आपण हे फोल्ड करून ठेवू, नंतर हे स्टिच करायचं आहे.
तुम्हाला समजलं असेल की स्कर्टची नक्की कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते. तर तुम्हाला मी पदर कसा कट करायचा ते दाखवते. आपण पहिला पदर जस्ट कट करून ठेवला आहे, बट प्रॉपर जो हाफ साडीसाठी असतो तो पदर आपण कट केलेला नाही. तर इथं पहा, एका साईडला ब्लाऊज पीस आहे पदराच्या एका साईडला. तर आपण काय करायचा, हा जो पदर आणि ब्लाऊज पीस जॉईंट आहे तो असा फोल्ड करायचा आणि करेक्ट याचा मध्य काढून घ्यायचा आणि तिथूनच आपण हे कट करून घ्यायचं आहे. इथं साऊथ इंडियामध्ये हाफ साडीला जो पदर असतो तो कसा असतो की पदराच्या पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला तोच कपडा वापरला जातो आणि मध्ये फक्त स्कर्टचा जो कपडा असतो तो असतो. त्यासाठी आपण परफेक्ट हा साऊथ इंडियन मॉडेलची साडी बनवते म्हणून साडीपासून मटेरियल बनवलेलं आहे आपण, म्हणजेच की हाफ साडीचं मटेरियल बनवलं आणि त्यापासूनच आपण ही हाफ साडी बनवतोय. तर अशी ही साधी सोपी साडीपासून हाफ साडी बनवण्याची पद्धत आहे फ्रेंड्स. तर इथं तुम्ही पाहू शकताय ब्लाऊजचा कपडा मी कट करून घेतलेला आहे आणि आत्ता आपण ब्लाऊजचा कपडा दुसऱ्या साईडला जोडून घ्यायचा आहे, म्हणजेच की दोन्ही बाजूला पदर येईल. तर असाच हा हाफ साडीचा फायनल लुक असतो फ्रेंड्स. तर हे मी कसं जॉईन करायचं ते पण तुम्हाला दाखवते आणि हे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला समजेल की परफेक्ट हाफ साडीचा लुक आपल्याला आलेला आहे.
आणि हो फ्रेंड्स, ही साडी बनवण्यासाठी बऱ्याच जणींच्या रिक्वेस्ट आलेल्या होत्या, म्हणूनच मी पहिल्यांदा ही हाफ साडी शिकवते, कारण की मी पहिल्यांदा साडीचे सर्व प्रकार शिकवणार होते आणि नंतरच हाफ साडीचे प्रकार घेणार होते. बट बऱ्याच जणी म्हटल्या की मॅडम तुम्ही जी क्लासमध्ये साडी घातलेली होती त्या साडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी आहे ते दाखवा. त्यासाठीच मी ही साडी तुम्हाला दाखवत आहे. क्लास घेताना मी जी येलो कलरची म्हणजेच पिवळ्या कलरची साडी घातलेली होती सेम त्याच पद्धतीची ही साडी बनणार आहे आणि त्याच साडीची कटिंग स्टिचिंग सेम अशीच आहे बघा. आणि हे बघा असं हे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर असा हा आपला पदर तयार होईल. तर इथं आपण प्लेट्स स्टिच करून घेतोय. तर प्लेट्स स्टिच करताना आपण काय करायचं, जे बॉल पिन आपण लावलेली होती ती एक एक काढून घ्यायची आणि त्याच्यावरूनच प्लेट्स आपण स्टिच करून घेणार आहोत. तर हे बघा, आणि क्लास घेताना जी मी ब्लॅक कलरची साडी घातलेली होती त्याची कटिंग स्टिचिंग सेम अशीच आहे. आणि अम्ब्रेला कटिंगची हाफ साडी किंवा छोट्या छोट्या प्लेट्सपासून बनलेली हाफ साडी, भरपूर मोठ्या प्लेट्सपासून बनलेली हाफ साडी कशी बनवतात तेही मी पुढे तुम्हाला दाखवेनच. आता ह्या प्लेट्सचे अंतर तसं पाहिलं तर 8 इंच आहे, म्हणजे 4-4 इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेला आहे फक्त आणि फक्त तुम्हाला समजण्यासाठी. आणि जी प्लेट पूर्णपणे बनलेली आहे ती 8 इंचाचीच बनलेली आहे फ्रेंड्स. मी इथं काय केलेलं आहे की 8 इंचाची प्लेट बनवलेली आहे, नंतर एक 4 इंचाची प्लेट रिकामी सोडलेली आहे आणि नंतर आपण 8 इंचाची प्लेट बनवलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व प्लेट्स अरेंज केलेल्या आहेत. तुम्हाला अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने समजावं म्हणून मी इथं तुम्हाला 4-4 इंचाची प्लेट घ्या असं सांगितलेलं आहे. तर आत्ता बघा आपण स्कर्ट स्टिच करतोय, तर पहिल्यापासून जर तुम्ही व्हिडिओ पाहिलेला असेल तर आत्ता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल की आपली ही प्लेट बनलेली आहे 8 इंचाची प्रॉपर. तर बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की आम्हाला काही समजलं नाही, त्यासाठीच म्हटलं की ही सोपी पद्धत तुमच्यापर्यंत पोचवावी. तर असंच हे मी स्टिच करून घेते. तर पूर्ण स्कर्ट आपण असाच स्टिच करून घ्यायचा आहे. या साडीला स्टिच करण्यासाठी किंवा कटिंग करण्यासाठी 15 मिनिट इनफ होतील. 15 मिनिटामध्ये ही साडी कटिंग आणि स्टिचिंग करून रेडी होईल, एवढी सोपी ही साडी आहे फ्रेंड्स. याच्यामध्ये जास्त कटिंगही नाही, जास्त स्टिचिंगही नाही, फटाफट रेडी होईल. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षाही लवकर ही साडी बनवू शकाल. तर इथं पहा मी साईडचा जो पोर्शन आहे किनाऱ्याचा तो कट करून घेते, कारण ह्या साडीला अगोदरच दोरे भरपूर सुटत आहेत, त्यासाठी असे हे कट करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण काय करायचं, मी तुम्हाला खाली पूर्ण हा स्कर्ट पसरवून दाखवेन म्हणजे तुम्हाला समजेल.
तर जो किनाऱ्याचा भाग आहे तो इथं पहा 5 इंचापर्यंत मी स्टिच करून घेतलेला आहे, कारण दोन्ही साईडला आपण थोडंसं ओपन ठेवणार आहोत. ज्यावेळेस आपण नाडी बांधू त्यावेळेस तो तिथला थोडासा आपण भाग ओपन ठेवणार आहोत. तर 5 इंच एवढा मोठा ठेवायचा नाही, बट इथं मी 5 इंचापर्यंत स्टिच करून घेते. तर दोन्ही भाग मी 5-5 इंचापर्यंत स्टिच करून घेतलेले आहेत. आणि ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत त्याच्यावरून इथं बघा 5 इंचापर्यंत मी टिप मारून घेते. तर टिप मारून कशासाठी घ्यायची, तर आपण अशी टिप मारून घेतली प्लेट्सवरून तर जो कमरेचा भाग आहे तो असा फुगत नाही आणि तिथं अगदी व्यवस्थित फिटिंगमध्ये हा स्कर्ट बसतो. आणि वर जर फिटिंगमध्ये स्कर्ट बसला आणि खालच्या साईडला असा फुगलेला असेल तर त्याचा लुक अतिउत्तम दिसतो. त्यासाठी आपण वरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. जर कुणाला वरच्या प्लेट्स टाईट नको असतील किंवा असं फिटिंग असलेला पोर्शन आवडत नसेल तर त्यांनी हे स्टिच केलं नसलं तरी चालेल, बट असं हे स्टिच केलं तर तुमचा जो हाफ साडीचा स्कर्ट बनेल तो अगदी सुपरहिटच बनणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी असं हे स्टिच करून घेतलेलं आहे. पूर्ण साडीवरती ज्या प्लेट्स बनवलेल्या आहेत त्या सर्व अशाच पद्धतीने मी 5-5 इंचापर्यंत स्टिच करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण कमरेची पट्टी बनवून घेऊ. त्यासाठी एका साईडने मी हे फोल्ड करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये अस्तर लावण्याची गरज आहे, बट मी तर अस्तर वगैरे काहीही लावत नाही. दोन्ही बाजूनी असं हे आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. स्टिचिंग करताना आराममध्ये व्यवस्थित स्टिच करायचं आहे. तुम्ही कसं कट करता त्यापेक्षा तुम्ही कसं स्टिच करता ते महत्त्वाचं असतं. तर ही पट्टी खालच्या साईडला मी ठेवलेली आहे आणि वरून आपण असं हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर अशीच कमरेची पूर्ण पट्टी आपण स्टिच करून घेणार आहोत आणि नंतर ही पट्टी आपण फोल्ड करायची, म्हणजे ती व्यवस्थित सरळ जी बाजू आहे तिथपर्यंत येईल. तर इथं पहा हा जो किनाऱ्याचा भाग आहे तोच मी इथं वरती वापरलेला आहे. तर 2 इंचाची फक्त आपल्याला इथं पट्टी पाहिजे, तर मी इथं 2 इंचाची कमरेची पट्टी म्हणजेच कमरेचा बेल्ट बनवलेला आहे. किनाऱ्याचाच जो काटाचा भाग आहे तोच मी इथं घेतलेला आहे. तर तुम्हाला हे समजलं असेल. आता हा जो स्कर्ट आहे तो मी खाली पसरवून ठेवलेला आहे. त्याचा लुक बघा, अशा पद्धतीचा हा स्कर्ट आहे. तर हा स्कर्ट कसा स्टिच करायचा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे स्कर्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे. हे जे किनाऱ्याचे भाग आहेत असे हे दोन्ही जुळवून घ्यायचे आणि जो कट पीस आहे साडीचा तो फोल्ड करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे. नाहीतर साडीपासून भरपूर दोरे निघतात, कारण प्रत्येक साडीचं सूत वेगवेगळं असतं, त्यामुळे हे व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला हा हाफ साडीचा स्कर्ट रेडी झालेला आहे आणि त्याच्या प्लेट्स बघा किती सुरेख पडलेल्या आहेत. इथं मी नाडीही लावून घेतलेली आहे. या ठिकाणी जर तुम्हाला नाडी नको असेल तर तुम्ही इथं हुकही लावू शकता. तर ते कसं लावायचं त्याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा.
आणि ह्या ठिकाणी आपण हुकऐवजी इलॅस्टिकही लावू शकतो, बट मी इथं आज नाडी लावलेली आहे. आणि याचा फायनल लुक बघा अशा पद्धतीचा आहे. हे बघा, ह्या हाफ साडीची शॉल तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीची ही शॉल तयार झालेली आहे. ही साडी घातल्यानंतर कशी दिसते ते तुम्हाला दाखवते. तर मुलीला मी ही साडी घालून दाखवते. ॲक्च्युली ही माझ्या साईजची साडी आहे आणि ही बघा, ही साडी वेअर केल्यानंतर असा हा त्याचा फायनल लुक दिसतोय. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित आपण ही स्टिच करून घेतलेली आहे. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला ह्या साडीची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची पद्धत आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.